नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
शिवसेना उबाठा जिल्हा संपर्क कार्यालयात संपर्क प्रमुख नरुभाऊ खेडेकर यांची सदिच्छा भेट. सिंदखेड राजा तालुक्यातील किनगाव परिसरातील शेतकरी अतिवृष्टीमुळे संकटात. वंचितचा संघाविरोधात जनाक्रोश मोर्चा. रस्त्यात खड्डे की खड्यात रस्ता अशी हरसोडा रस्त्याची परिस्थिती निर्माण. शिवसैनिकांनो येणाऱ्या सर्व निवडणुकीसाठी तयार राहण्याचे आमदार भावना गवळी यांचे आवाहन. जळगाव जामोद तालुक्यातील अवैध धंदे बंद करा, शिंदे गटाची मागणी. बापानेच केली जुळ्या मुलींची हत्या, कुजलेले मृतदेह आढळले, अंढेरा शिवारातील घटना. मेहकर येथे नगर परिषद निवडणूक निमित्ताने शिवसेना कार्यकर्त्यांची बैठक संपन्न. महिला one day world cup Bharat विरुद्ध बांगलादेश सामना पावसामुळे रद्द. क्षुल्लक वादातून तरुणांची धारदार शस्त्राने हत्या, शेगावातील घटना.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं Malkapur news.